Preview.
यातील धडाडीचे लोकसभेचे उमेदवार रावसाहेब दानवे, कल्याणराव काळे, अपक्ष उमेदवार मंगेश दादा साबळे. काल दिनांक अकरा तारखेला प्रचाराची धुमाळी समाप्त झालेली आहे आणि आजची रात्र वैऱ्याची आहे. सावध राहावे आणि विचारपूर्वक मतदान.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मंगेश साबळे. मित्रांनो, उद्या सगळ्यांनी व्यवस्थित मतदान करून घ्यायचंय. सगळ्या वयस्कर बांधवांना या ठिकाणी आपण मदत करायची आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून काही जुने फोटो व्हायरल करून या ठिकाणी पाठिंबा दिला असं जाहीर या ठिकाणी करत आहेत. मित्रांनो, यांच्या भूलथापांना मुळीच बळी पडू नका. यांनी आपल्याला लुटलेलं आहे आणि पुन्हा हे लुटण्यासाठी सज्ज आहे. म्हणून एक शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं पूर्ण ताकदीने उभं राहा आणि यांच्या कुठल्याही अफवेला बळी पडू नका. मी सदैव तुमच्या सोबत आहे.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, कल्याण वैजनाथराव काळे यांना कसं मतदान करायचं हे आता आपण समजून घेऊया. मतदान केंद्रावर जाऊन आपली सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर जेव्हा तुम्ही मतदान करायला जाल तेव्हा तुम्हाला दोन ईव्हीएम मशीन आणि एक व्हीव्हीपॅट मशीन दिसेल. त्यापैकी डाव्या बाजूची मोठी ईव्हीएम मशीन आहे. एक नंबरला कल्याण वैजनाथराव काळे असे नाव दिसेल आणि त्याच्या समोर निशाणी हाताचा पंजा असेल. या शेजारील बटनवर क्लिक करा. त्यानंतर बीप असा आवाज येईल आणि आपलं मत पंजाला गेलं आहे की नाही हे मशीनवर खात्री करा. अशा प्रकारे आपलं मत डॉक्टर कल्याण काळे साहेबांना देऊन त्यांना विजयी करा.